नमस्कार. आपली आम्ही इकडे आता इकडे सगळं आभा, राधा आणि राधाची आई, आम्ही सगळेजण इकडे आता उभे होतो. आणि इकडे बघा, एकदम छान छान माणसं इकडे आले. नमस्कार.
नमस्कार.
आणि त्यांच्या मावशी पण, मावशी नमस्कार. तर मॅडम जे आहेत, तुमचं कालच बोलणं झालं मॅडम बरोबर. ह्या दोघी जणी मैत्रिणी मैत्रिणी आहात ना का बहिणी बहिणी?
मैत्रिणी मैत्रिणी.
मैत्रिणी मैत्रिणी.
मैत्रिणी मैत्रिणी, एकदम बहीण बहिणींसारख्या दिसणाऱ्या मैत्रिणी आहात एकदम तुम्ही. आणि मुंबईवरनं आहात. सो मॅडम, काय म्हणता तुम्ही कुठनं आलात आणि तुमचा कसा काय होता दिवस?
आम्ही बोरिवलीवरून आलो आहोत.
ओके.
आम्ही एक गावी जाण्याचा प्रयोग होता, पण गावी जाण्यासाठी इतका वेळ आमच्याकडे नव्हता, म्हणून म्हटलं की एक सगुणाबाग हे गावच आहे, त्या गावात आपण एक व्हिजिट करूया.
ओके. <laughs> ओके.
आणि इथे आल्यानंतर आमच्या अपेक्षा थोड्या वेगळ्या होत्या, पण इथे आल्यानंतर त्या त्याच्याही पेक्षा जास्त पूर्ण झाल्या.
ओके.
आम्ही सकाळी उठून मस्त बागेतली फुलं घेतली आमच्यासाठी गजरे बनवण्यासाठी.
<laughs> ओके.
आम्ही सगळी फळं बघितली, सगळ्या फळांच्या टेस्ट, चिकू आम्ही खाल्ला.
अरे वा. ओके.
त्याच्यानंतर जेवणामध्ये त्या अप्रतिम ठेचा, भाकरी, झुणका, आमच्या दीपालीची इच्छा होती
पिठलं
<laughs>
पिठला भाकरी, पिठला
पिठलं पिठलं भाकरी.
पिठलं खायची, पिठलं भाकरी खायची इच्छा होती.
भाकरी, हा पिठला भाकरी खायची इच्छा होती, तीही आमची पूर्ण झाली.
ओके. ओके.
सरबत आम्ही आल्या आल्या आम्हाला सरबत मिळालं मस्त सुंदर, आणि नदीमध्ये पोहायला मिळालं, जे आम्हाला गावी जाऊन पण मुश्किल होतं थोडंसं जाणं, कारण
ट्राय केलंय पायनॅपलचं.
तुमचं तुमचं गाव कोणचं?
आम्ही गोवाघरातले आहोत आणि कोकणातलेच आहोत.
अच्छा, कोकणातले. ओके.
मी देवरुखची,
पण
तुम्ही पण मॅडम देवरुख?
देवरुखची, कोकणातलेच.
अच्छा, कोकणातलेच आहात. छान. आणि तुमचं म्हणजे अ, तुम्हाला आमचं जेवण आवडलं आहे, पण तुमचं स्वतःचं सुद्धा मला वाटतं फूड रिलेटेड सगळं बॅकग्राऊंड आहे.
आम्ही पूर्णब्रह्मा किचन रन करतो आहोत.
कुठलं कुठलं?
पूर्णब्रह्मा पोळी भाजी केंद्र आहे आमचं बोरिवलीमध्ये, आणि त्या पूर्णब्रह्मामध्ये आम्ही पंचवीस महिला आहोत, सगळ्या मिळून असं एकत्र काम करतो.
ओके. अरे वा. ओके. अरे वा.
तर आम्ही आमच्या पूर्णब्रह्म किचनमधल्या काकींना घेऊन आलो खास दाखवण्यासाठी की इथे आपलं हो खूप मस्त.
अरे वा. काकी नमस्कार. काकींना जेवण आवडलं का विचारायला पाहिजे. <laughs> वो येस.
तर मस्त राधा आणि सगळ्या इतकं सुंदर. आणि मला लोकांना असं सांगावंसं वाटतं की फार लांब दहा तास बारा तासाचा प्रवास गावी जाण्यापेक्षा एक छोटीशी ट्रिप म्हणून सुंदर असं हे गाव आहे. आणि चंदनदादाने ते गावाला अगदी इतकं सुंदर डेव्हलप केलं आहे. तिकडचे प्राणी, पक्षी, झाडं, म्हणजे खरोखर अगदी चंदनाला जसं सुगंध आहे तसं ह्या गावात चंदनदादाचा वास सगळीकडे अगदी पसरलेला आहे आणि त्याचा सुगंध आपल्याला घ्यायला मिळतो इथे येऊन.
<laughs> नाही
म्हणजे हे खूप चंदनदादांना खूप खूप thank you ह्याच्याबद्दल.
नाही नाही thank you.
आणि इकडचा पूर्ण स्टाफ खूप कोऑपरेटिव्ह आहे आणि अगदी घरच्यासारखा आहे. काही इथे म्हणतात तसं बिझनेस ओरिएंटेड ह्याच्यातलं काहीच नाही आहे. पूर्ण आपल्या माणसांना जपतं तसं अगदी इथे पाहुणचार केला जातो आहे. खूप सुंदर. म्हणजे माझा असा आग्रह आहे की चंदनदादावर तुम्ही सगळे प्रेम करतातच आहात, पण अजून प्रेम असावं तुमच्या सगळ्यांचं.
<laughs>
जे कोणी इथे आले नाहीत त्यांनी नक्की आवर्जून इथे या.
किती?
आणि आपले बोरिवलीकर जे आहेत त्या बोरिवलीकरांना जे जे काही कोकणातले आहेत, कोणी घाटावरचे आहेत, कोणी नॉर्थ इंडियन आहेत, त्यांना आपलं एक गाव असं छोटंसं बघायचं असेल तर त्यांनी नक्की बोरिवलीकरांनी पण आमच्या इथे यावं चंदनदादाला भेटण्यासाठी.
<laughs> नाही नाही, thank you so much. <laughs> किती छान, तुम्ही एकदम असं लिहून बिहून ठेवल्यासारखं एवढं तुम्ही फुल म्हणजे असे फक्त केटरिंग क्षेत्रातले नसून तुम्ही असे एकदम असं म्हणतात ना, एकदम असे कवी कविता वगैरे लिहिल्यासारखे बोलताय एकदम.
हे हे शब्द काही ह्याचं अ, कसं असतं की <laughs> नाही, आपण एखाद्याच्या घरी गेल्यावर आपल्याला तो पाहुणचार आवडल्यावर कसं आपण त्या माणसाचं कौतुक करू शकतो.
आवडला.
आता तुम्ही हे कौतुक करायला आम्हाला ह्यासाठी, कारण का आम्ही आल्यापासूनचा जो ब्रेकफास्ट आहे, आमचं जेवण आहे, राहण्याची सोय इतकं स्वच्छ आणि सुंदर कुठेही.
टापटीप आहे सगळं.
कारण मी बऱ्याच रिसॉर्टला गेले, फार्मिंगला गेले, तिकडे प्रत्येक ठिकाणी असं आहे की एक अर्न करण्यासाठी काही लोक फायनान्स आणि हे सगळ्या गोष्टी सेकंडरी आल्या, पण पहिला असं आहे की आपण ही जी आवड म्हणून केलेली गोष्ट आहे आणि लोकांना जे एक गाव तुम्ही जो देण्याचा प्रयत्न केलेला, म्हणजे ह्या गावात एक सुंदर असं तुम्ही तुमचं गाव निर्माण केलंय, ही अगदी कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि चंदन दादा आणि त्यांची पूर्ण फॅमिली आणि त्यांच्या गोड गोंडस मुलं.
ही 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 फॅमिली माकडं.
आभा, रमा आणि राधा.
राधा, हा.
नावं पण सुंदर आहेत एकदम.
मस्त एकदम.
आणि गावाचा अनुभव आहे इकडे फार सुंदर आहे.
हा, खूप खूप.
गावाला आल्यासारखंच फील होतं.
आणि त्यांच्या लक्ष्मी पण एकदम छान हसत खेळत सगळ्यांना अगदी.
गाईचं दूध.
छान. Thank you so much.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you,
Thank you,
Thank you, छान वाटलं.
thank you, thank you.
thank you, thank you, thank you, thank you,
Thank you so much.
Thank you, thank you दादा.
thank you, thank you.
Welcome.